गेले नऊ वर्ष महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाहीत, त्यामुळं काही व्यापाऱ्यांना नक्कीच त्रास होतोय आणि काही प्रशासनिक अधिकाऱ्यांमुळे आपल्याला खूप त्रास भोगावा लागतोय. येणाऱ्या पंधरा तारखेला महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. ह्या निवडणुकीला मी मागेच व्हिडिओ डिक्लेअर केला की व्यापारी कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा, कुठल्या प्रांताचा, कुठल्या भाषेचा आणि कुठल्याही पक्षाचा नाही. व्यापारी हा सेवा करत असतो, नागरिकांची सेवा करतो, परंतु वोटिंगचा टक्का वाढवणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. व्यापारी कानाकोपऱ्यामध्ये, प्रत्येक गल्लीबोळामध्ये, उपनगरांमध्ये, शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी व्यापारी बसलेला आहे. आणि ही आपली व्यापारी संघटना सर्व धर्मीय, सर्व प्रांतीय, सर्व भाषीय आणि सर्व व्यवसायांना निगडीत आहे. जवळजवळ पुणे शहरामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये साडेतीन लाख सदस्य आपले आहेत. तर अतिशय महत्त्वाची भूमिका आपल्याला करायची आहे. पंधरा तारखेला सकाळी लवकर उठून आवरायचे, दुकान उघडायचे, दिवाबत्ती करायची आणि पहिलं काम निवडणूकच्या आपल्या बूथवर जायचे, आपलं स्वतःचं मतदान करून यायचे. योग्य व्यक्ती जो आपल्या व्यापाऱ्यांची भूमिका जाणून घेतो, जो व्यापारी व्यापाऱ्यांचे प्रश्न समजून घेतो, जो सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि जो व्यापाऱ्यांच्या बाजूनी निस्वार्थ उभा आहे, अशा व्यक्तीला आपण मतदान करून तिथे यायचं आहे. आणि प्लस आल्यानंतर मात्र दिवसभर आपल्या आपण जिथं राहतो, जिथं व्यवसाय करतो, तिथं आजूबाजूच्या सोसायटीतले, चाळीतले, त्यानंतर बिल्डिंगमधले नागरिकांना मतदानाकरता बाहेर काढायचे. जर एखादं वयोवृद्ध असेल, एखादं अपंग व्यक्ती असेल की त्यांना मतदानाकरता जाता येत नाहीये, तर त्याकरता सुद्धा आपण त्यांना सहकार्य करायचे. त्यानंतर अगदी दरवेळेस पाच वाजेपर्यंत टायमिंग असतो. ह्या वर्षी निवडणुकीचं मतदानाचं टायमिंग सहा वाजेपर्यंत आहे. लोक कंटाळा करतात, पाच वाजले आता नको जायला, त्या सहा वाजलेपर्यंत आहे. त्यामुळं जरी पाच वाजले तरी उर्वरित मतदान बाहेर काढण्याचं काम सुद्धा आपण व्यापारी संघटनेच्या माध्यमातून केलं पाहिजे आणि मतदानाचा टक्का, लोकशाहीचा अधिकार गाजवला पाहिजे, टक्का वाढवला पाहिजे. जेवढं मतदान जास्त होईल, जेवढं योग्य होईल. जर अगदी एखादा उमेदवार आपल्याला पसंत नसेल, त्याच्यामध्ये जे चार पाच जण असतील तर नोटाचा सुद्धा त्या पर्याय आहे. आपण लोकशाहीच्या इलेक्शनचा वापर करून आपल्या मतदानाचा, भारतीय असल्याचा हक्क गाजवला पाहिजे. शंभर टक्के व्यापारी हे भूमिका नक्कीच करतील आणि सहकार्याच्या भावना असतील. उलट काही व्यापारी आपल्यातले पुढे येऊन जो मतदान करून येतो, मतदान केल्यानंतर जो चिन्ह बोटावरती लागला तर त्याच्यानंतर काही लोक स्कीम सुद्धा देतात, काही नाश्ता देतात, काही ठिकाणी डिस्काउंट देतात. का तर मतदानाचा टक्का वाढव हा एकच प्रामाणिक हेतू व्यापाऱ्यांचा असतो. व्यापाऱ्यांनो, आजही अजूनही वेळ गेलेली नाही. एकत्र या, विचाराने एकत्र या, योग्य व्यक्तीला निवडून द्या आणि व्यापारी काय करू शकतो हे आपण बरेच वेळा दाखवलेले आहे. आपला मतदान स्वतःचं देऊन आपण किती मतदान फिरू शकतो हे आपल्याला शंभर टक्के माहिती आहे. आणि व्यापारी Pune Jilha Retail Vyapari संघाशी शंभर टक्के कनेक्टेड आहेत, नक्कीच संघटनेचा आदेश सुद्धा पाळतात. त्यामुळे व्यापाऱ्यांना विनंती आहे की भूमिका घेण्याची वेळ आलेली आहे. जे व्यक्ती आपल्याबरोबर प्रामाणिक आहेत, जो उमेदवार आपल्याबरोबर आपले प्रश्न जाणून घेतो, तो व्यापाऱ्यांचे प्रश्न जाणून घेतो आणि आपल्या मागण्या जो पूर्ण करण्याकरता प्रयत्न करणार, अशाच व्यक्तींना सहकार्य करायचे आणि मदत करायचे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय व्यापार.